मला याची काही माहिती नाही, पण जरूर मी माहिती काढून नक्की तुम्हाला बाईट देईन. पण ही गोष्ट खरी आहे आणि आपण सगळ्यांनीच मान्य केली पाहिजे की तुमच्याही टेलिव्हिजन बघा, वर्तमानपत्रात बघा किंवा समाजात आपण सगळेच फिरतो, गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता ही राज्यामध्ये, मग ओला दुष्काळ हा मोठा विषय असेल, आज आर्थिक अडचणी आहेत, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणामध्ये नक्की कुणालाच कळत नाही की कुणाला आरक्षण मिळाले. म्हणजे सगळ्याच समाजांना एक मिक्स सिग्नल आणि कन्फ्युजिंग सिग्नल हा सरकार देत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि राज्याला आज आरक्षणाची परिस्थिती काय आहे, हा जो नवीन GR जो काढलेला आहे त्याच्यामुळे किती लोकांना इम्पॅक्ट होणार आहे, झाला आहे, त्या सगळ्याची पारदर्शक माहिती ही माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला समजून सांगावी.